Who is Jarange? कोण हे जरांगे? कोण आहे जरांगे पाटील? असंच सध्या आपल्याला सर्व मीडियावर चित्र पाहायला मिळत आहे. जरांगे पाटील हा माणूस गेले चार महिन्यापासून सांगत आहे की आम्ही मुंबईमध्ये येणार आहोत, आमची तुम्ही सर्व व्यवस्था करा, आमच्याकडून तुम्हाला काय सपोर्ट मिळेल तो आम्ही करू. परंतु महाराष्ट्र सरकारने या चार महिन्यात केलं काय? ह्या महाराष्ट्र सरकारने ह्या आंदोलनकर्त्यांना एवढं काय ह्यांच्यावरती असे दिवस आणून सोडलेत की यांना खायला प्यायला सकट हे सरकार नमलं आहे. यांना खायला प्यायला ह्यांचं जे घरी येऊन यांनी सामान आणलं आहे ते देखील हे सरकार त्यांना करून देत नाही. जिथे आंदोलन आहे तिथे तुम्ही स्वयंपाक करायचा नाही, जे दुकान चालू आहे ते हे सरकार बंद करायला होते. जिथे सभा जरांगे पाटील बसले आहेत तिथले फोकस देखील त्या मैदानात या सरकारने लावले नाहीत. चार महिन्यात ह्या सरकारने केलं काय? तर मंडळी, हे सरकार पुढे अजून काय करू शकतं? देवेंद्र फडणवीस हे ओबीसीच्या कोट्यामधून मराठ्यांना आरक्षण द्यायला तयार नाहीत, मग हे आरक्षण भेटेल तरी कसं आणि हा तिढा सुटेल तरी कसं? देवेंद्र फडणवीस हे मराठ्यांचे खरेच विरोधक आहेत का, असाच प्रश्न पडला आहे. मंडळी, चार महिन्यात ह्या सरकारने खरंच काहीच केलं नाही ना. पाण्याचं कुठलंही एक टँकर आझाद मैदानाच्या अवतीभोवती आणि मुंबईमध्ये जिथे मराठा समाज असेल तिथे एकही टँकर आणून लावलं नाही ना. आज त्यांनी त्यांच्या घरचं सामान आणलं आहे ते देखील हे सरकार त्यांना करू देत नाही. जे त्यांनी सामान आणलं आहे ते पाच ते सहा किलोमीटरवर तुम्ही जाऊन तुमचा स्वयंपाक बनवा आणि खा. म्हणजे का मराठा समाजातील काही लोक कदरून कदरून पुन्हा वापस जातील. जे जवळचे आसपासचे आझाद मैदानावरचे दुकान आहेत ते देखील बंद करण्याचे आदेश या सरकारने दिले आहेत. हे आपले महाराष्ट्रातले सरकार आहे. जरांगे पाटलांनी ठणकावून सांगितलं की अरे तुम्ही पासष्ट वर्षे सत्ता भोगली, स्वतःचे घरं भरवलेत, एक बल्ब तुम्ही लावू शकले नाही, भिकार साले हो. डायरेक्ट जरांगे पाटलांनी इथून मागचं महानगरपालिका असेल, जे महापौर असतील त्यांना ठणकावून सांगितलं आहे. तर मंडळी, हा झाला जरा आंदोलनकर्त्यांना दिलेली वागणूक. पण इथून पुढे काय होऊ शकतं हे आपण या विषयावरती हात घालणार आहोत. तर मंडळी, ह्या आंदोलनामध्ये सर्व महाराष्ट्रातून लोक अजून उत्सुकतेने यायला लागले आहेत. तर ते येतात कशाने? रेल्वेने येतात. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल येथे मराठा बांधव येतात, वाजत गाजत नाचतात. आणि हेच आता सरकारच्या जर लक्षात आलं की हे गमेने कावेने मराठी आतमध्ये घुसतायत, त्यांना रस्त्यावरून तर येता येत नाही, तर शंभर टक्के हे सरकार जाणून बुजून सर्व मुंबईतील रेल्वे स्टेशन हे रेल्वे बंद करू शकतं.
हे सर्व मुंबईतील लाईटी देखील फोकस बंद करू शकतं. हे सरकार अजून मुंबईतून जेवढे काय आहे रस्ते ते सर्व बंद करू शकतं. मंडळी, जिथं सर्व जगाचा गो ग्लोबल ट्रेड चालतो ते बंदर म्हणजे मुंबई बंदर म्हणजे पोर्ट बंदर. इथे जर मराठे घुसले तर मी तुम्ही लिहून घ्या, देशातील जेवढे काय नेते आहेत ते देखील उपोषण सोडायला येतील. कारण जगात जेवढा पैसा येतो तो पैसा ह्या पोर्ट बंदरवरून येतो. दिवसाचे लाखो कंटेनर तिथून एक्सपोर्ट होतात. जर तिथे मराठी जर गेले, ही जर गोष्ट त्यांना कळली तर शंभर टक्के तुम्ही लिहून घ्या, केंद्रातले मंत्री पळत येतील. कारण ह्या पोर्टमधून दिवसाचे लाखो कंटेनर एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट होतात. मग विचार करा, रोज एक लाख कंटेनर एक्सपोर्ट होत असतील तर तिथं पैसा करोडोनी नाही अब्जावधी पैसा दिवसाचा उलाढाल होतो. तर मंडळी, ही राहिली गोष्ट वेगळी आहे, पण हे सरकार मराठ्यांविषयी किती तुष्टपणे वागत आहे हे तुम्ही बघितलं असेल. चार महिने जरांगे पाटील सांगतात की आम्ही मुंबईला येणार आहोत, एक दोन दिवस नाही की चला मुंबईला जायचं आहे, तुमच्या कोणी व्यवस्था झाली नाही, मग तुम्ही चार महिन्यात केलं काय? तुम्ही साधं एक पाण्याचं कॅन्टर नाही, त्यांच्यात जे त्यांनी स्वतःचं घरी येऊन सामान खायला आणलं आहे तुम्ही ते देखील त्यांना खायला देत नाही. इथे स्वयंपाक करायचा नाही, पार्किंगची व्यवस्था सकट यांनी केली नाही, कुठे पार्किंग लावणार लोक? आणि देवेंद्र फडणवीस हे मात्र ओबीसी कोट्यामधून आरक्षण द्यायला तयार नाहीत. आणि जरांगे पाटील सांगतात की मी ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय मागं हटणार नाही, मेलो तरी चालेल. मग आता हा तिढा सुटणार तरी कसा? परवानगी दिली, एक दिवसाची दिली, दुसऱ्या दिवसाची ही परवानगी लगेच सरकारने मान्य केली. एक दिवसात एका रात्रीत हे सरकार बनवू शकतं, तर मग मराठा आरक्षणच का देऊ शकत नाही? ह्याच्या पाठीमागं नेमकं घडतंय काय की देवेंद्र फडणवीस सांगतात की जरांगे पाटलांच्या पाठीमागं कुणाची तरी रसद आहे, आणि तेच उद्धव ठाकरे सांगतात की तुमच्याच पक्षातील कोणतरी आहे, आणि एकनाथ शिंदे सांगतात की होच मी आरक्षण दिलं. म्हणजे ह्यांच्यातले ह्यांच्यात कोण कोणाच्या खांद्यावरून बंदूक मारतंय ह्यांनाच कळत नाही. तर मंडळी, इतिहासात पहिली नोंद झाली आहे की आमदार खासदाराचे लाईन लागले जरांगे पाटलांना भेटण्यासाठी. पाच पाच दहा दहा मिनिटाला एक आमदार आणि एक खासदार भेटतो येऊन. बीड जिल्ह्यातील खासदार आणि आमदार हे पहिल्यापासून जरांगे पाटलांच्या सोबत आहे.
म्हणजे हे सरकार अजून पुढे चालून काय काय हे आंदोलनामध्ये गोष्ट घडून आणू शकतं हे पूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. परंतु जरांगे पाटील त्यांच्या कसल्याही गोष्टीला आतापर्यंत बळी पडले नाही. चला, तुम्ही एक दिवसाची परवानगी दिली, आम्हाला ती मान्य आहे, आम्ही जे कोर्ट सांगेल तेच करत आहोत. जरांगे पाटील त्यांच्याकडून एकही चूक होऊन देत नाहीत, परंतु हे सरकार त्यांना फसवण्याच्या पूर्णपणे डावात आहे की तुमच्याकडून चूक झाली आहे, आम्ही तुम्हाला जेलमध्ये टाकू. जरांगे पाटील हे ह्यांच्या काही हाताला लागत नाहीत आणि फडणवीस मात्र त्यांना गुंतवल्याशिवाय राहणार नाहीत. परंतु त्यांच्या पाठीमागं असं रसायन उभं राहिलं आहे की पाटलांना हात लागला तर केंद्रातलं सरकार देखील याचं काय खरं नाही. हे धास्ती पूर्णपणे सरकारला बसले आहे. अजित पवारांना एक फोन आला की अजून गाड्या येत आहेत, ही सरकारला धास्ती बसलेली आहे. हे आंदोलनामध्ये आरक्षण तर मिळेलच, परंतु ह्या सरकारने जाणून बुजून मराठा समाजाचे हाल करायला सुरू केलं आहे. तर मंडळी, तुमच्याकडे काय फुटेज असतील तर ते आम्हाला आमची इंस्टाग्रामची लिंक आमच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये आहे, तुम्ही जाऊन आम्हाला फुटेज आणि व्हिडिओ पाठवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय.